श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी, म्हणजे मुलांचं वय कितीही असो, लहान असो, मोठे असो, आपल्यासाठी ती लहानच असतात. आपल्या मुला मुलींसाठी खास अभ्यास करणारी मुले मुली जे नोकरी करतात, लग्न झालेले आहे, त्यांना प्रमोशन हवं आहे, बदली हवी आहे किंवा पगारवाढ हवी आहे, या सगळ्यासाठीच लहान मुलं जिद्दीपणा, हट्टीपणा करत असतील त्या मुलांसाठी आणि इतर सगळ्या मुला मुलींसाठी हा उपाय आपल्याला, हे दोन उपाय आपल्याला करायचे आहेत. आपल्याला आपली मुलं किंवा आपला मुलगा असो किंवा मुलगी असो, ते नेहमी अभ्यासामध्ये पुढे असावेत, त्यांची प्रगती असावी, किमान समाधानपूर्वक तरी त्यांना मार्क्स मिळावेत अशी आपली इच्छा असते. स्पर्धा परीक्षांमध्ये आपली मुलं उतरावीत, चांगली त्यांना नोकरी लागावी, त्यांचं चांगलं करिअर घडावं, यासाठी आपण देवाकडे रोज मागणे मागतो. आपण स्वतःसाठी काही मागतो का बघा? नाही. तर माझ्या मुलांना सुखी ठेव, माझ्या मुलांना शिक्षण व्यवस्थित होऊ देत, त्यांच्यात काही अडथळे येऊ नयेत, माझी मुलगी जिथं कुठे जाईल तिथे सुखी राहू देत, हॉस्टेलला मुलं असतील तिथं सुखी राहू देत, त्यांना कुठला त्रास होऊ नये, अशा प्रत्येक आईची इच्छा असते. आता मी तर जेव्हा स्वामींकडं किंवा कुठल्याही देवीकडे जाते, म्हणजे लक्ष्मी मातेकडे जाते, तेव्हा देवीला सांगते, लक्ष्मीला सांगते की तुझी मुलं समजून माझ्या मुलांना वाढव. म्हणजे एक अशी क्षमता असते प्रत्येक आईमध्ये की ती आपल्या मुलांसाठी वाघीण सुद्धा होऊ शकते. अर्थातच ती आपल्या मुलांवर कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी काहीही करू शकते. ती असते म्हणजे फक्त आई. तर आईनंच हे दोन्ही उपाय करायचे आहेत. उपाय करून बघा, याचा फायदा नाही झाला तर मला सांगा. आता सगळ्यात आधीचा जो पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला उपाय करायच्या आधी एक सांगते की मुलांसाठी घरातलं वातावरण आनंदी असावं. यामुळं घरामध्ये काय होतं, माता लक्ष्मी तर येते, शिवाय मुलांच्या मनावर मानसिक परिणाम पण चांगला होतो. म्हणून घरातले वातावरण म्हणजे पती पत्नी, आजी आजोबा जे कोणी असतील त्यांनी खेळीमेळीचे वातावरण ठेवावे. तुमच्यात कोणतेही वाद असतील तर ते मुलं घरात नसताना तुम्ही डिस्कशन करून सॉल्व्ह करा. मात्र मुलांसमोर कधीही तुम्ही असे काही प्रॉब्लेम ठेवू नका जेणेकरून मुलं घाबरतील किंवा मुलांना त्यातून त्रास होईल. सगळ्यात पहिली टीप ही आहे की तुमच्या घरातले वर्णन मुलांभोवती चांगले ठेवा, म्हणजे मुलं आनंदी राहतील, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल आणि ती आनंदानं अभ्यास करतील आणि नक्कीच यशस्वी होतील, सक्सेस मिळेल. अभ्यास करून खूप अभ्यास करतात मुले तरी रिझल्ट चांगला येत नाही, अशा मुलांसाठी किंवा मुलींसाठी मन एकाग्र होत नाही, अशांसाठी आज एक उपाय, छोटासा पण खूप सोपा उपाय मी तुम्हाला देणार आहे. काय करायचं आहे, रात्री झोपताना आधी स्वामींचं स्मरण करायचं आहे किंवा तुम्ही ज्या कोणत्या देवी देवतांना मानता त्यांचं स्मरण करून माझ्या मुलाचे रक्षण होऊ दे, माझ्या मुलाला कुठलाही मुलगा मुलगी त्रास होऊ नये आणि त्याची खूप प्रगती व्हावी असं तुम्हाला मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे दोन्ही हात एकमेकावर असे घासायचे आहेत, म्हणजे रब करून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिटं ही प्रक्रिया तुम्हाला करायची आहे आणि झोपलेली मुलं असतील तरी चालतील. असे दोन मिनिटं हात रब करून पॉझिटिव्ह इच्छा बोलत बोलत मुलाच्या डोक्यावर मध्यभागी इथे तुम्हाला हात ठेवून तुमच्या ज्या काही मुलाबद्दल किंवा मुलीबद्दल इच्छा आहेत त्या तुम्हाला बोलायच्या आहेत. इतका सुंदर इफेक्ट होईल या गोष्टीचा. हा उपाय तुम्हाला दररोज करायचा आहे. सुरुवातीला गॅप न ठेवता एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर थोडाफार गॅप पडला तरी चालेल, पण कायमस्वरूपी केला तर रिझल्ट अफलातून आहे. एक रुपयाही खर्च न करता हा उपाय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करावात असं माझं तरी तुम्हाला म्हणणं आहे की आपल्या मुलांपर्यंत पॉझिटिव्ह एनर्जी सोडणं, नेहमी सांगते मी, मुलांना चहा द्याल, पाणी द्याल, दूध द्याल, जेवण द्याल, डबा द्याल, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमची पॉझिटिव्हिटी सोडा की माझा मुलगा हुशार आहे, माझा मुलगा नंबर वन आहे, माझा मुलगा कायम पुढे असतो, माझी मुलगी कायम पुढे असते, सगळ्या क्षेत्रात ती चांगली आहे, एक माणूस म्हणून, एक व्यक्तिमत्व म्हणून माझी मुलगी किंवा माझा मुलगा कधीही कमी पडणार नाही आणि एक ती चांगली व्यक्ती बनेल, असं तुम्हाला नेहमी त्यांच्या जेवणातून, पाण्यातून, दुधातून, चहातून इच्छा बोलायच्या आहेत. पॉझिटिव्हिटी तुम्हाला त्यांच्यापर्यंत स्प्रेड करायची आहे. दुसरा उपाय म्हणजे आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यासाठी मुलं हॉस्टेलला असेल तर काय करायचं, तर त्यांचा फोटो जो असतो त्या फोटोच्या डोक्यावर म्हणजे मुलांच्या डोक्यावर हात ठेवून हा उपाय केला तरी चालेल, तरीही तो सक्सेस होईल. आता याच्यामुळे काय होईल तर तुमच्या मुलांचं बघा कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि मुलं अभ्यासात एवन होतील आणि त्यांच्या लक्षात राहील. मात्र मुलांनी अभ्यासही केला पाहिजे. नुसते उपाय करून मुलांना भरपूर मार्क्स पडणार नाहीत किंवा त्यांची प्रगती होणार नाही किंवा त्यांना नोकरी मिळणार नाही. त्यासाठी त्यांनी भरपूर कष्ट करणे गरजेचे आहे. दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला गुरु सक्सेस, गुरु तुम्हाला स्ट्रॉंग करायचा आहे. गुरु आहे सक्सेस आणि ज्ञान, दोन गोष्टींचं प्रतीक आहे गुरु, सक्सेस आणि ज्ञान. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं पीठ, त्यानंतर साखर, काळे तीळ आणि पांढरे तीळ थोडे थोडे एक एक मूठ सगळं घ्या, एक डबी तयार करा आणि त्यातला एक चमचा जे तुम्हाला हे साहित्य घ्यायचं आहे त्याचा मुलाला किंवा मुलीचा तुमच्या हात लावायचा आहे आणि ते एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे. तेव्हा सुद्धा पॉझिटिव्ह इच्छा बोलायचं आहे. जेव्हा किडे मुंग्या, कुठलेही किडे मुंग्या हे खातील, भोजन म्हणून त्यांच्याकडे हे जाईल, तेव्हा तुमच्या मुलांमध्ये सुद्धा त्याचा बदल अफलातून जाणवेल आणि तुमची मुले ग्रोथ करतील, सक्सेस होईल, जॉब मिळेल, मुलांना प्रमोशन मिळेल. तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, उपाय म्हणजे घरातलीच गोष्ट की घराचा जो साऊथ ईस्ट किंवा नॉर्थ किंवा वेस्ट, आता हे तुम्ही सर्च करा प्रत्येक दिशा म्हणजे काय, घरातला साऊथ ईस्ट, नॉर्थ नॉर्थ आणि वेस्टमध्ये कुठलंही गबाळ, भंगार काही ठेवू नका किंवा अडचण करू नका, जड वस्तू ठेवू नका. स्वच्छता ठेवा. तिथे छान अशी तुम्हाला फुलदाणी वगैरे ठेवा, जेणेकरून तुमच्या मुलांच्या डोक्यावर ओझं राहणार नाही. अभ्यासाचं ओझं सतत घेऊन स्ट्रेस मुलं घेत असतील तर या तीन दिशांमध्ये काही गडबड आहे का बघा घरामध्ये. जर असेल तर तुम्हाला ती काढायची आहे आणि मुलांना सक्सेस द्यायचा आहे, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे जे तीन उपाय आहेत ते आपल्या खास लाडक्या मुला-मुलींसाठी प्रत्येक आईने करायचे आहेत. आता कदाचित एखादी असं खरंच असू नये, पण असं असेल की ताई आम्हाला आई नाहीये, असं जर एखादं मूल किंवा मुलगी असेल तर त्याच्या मावशीने हा उपाय केला तर तरी चालेल किंवा वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल. आता स्वामी समर्थांजवळ प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र जे आहे ते तुम्हाला रोज म्हणायचं आहे. तुम्ही म्हटलात तरी चालेल. तेरावा अध्याय तुम्हाला गुरुचरित्रातला म्हणायचा आहे. ह्याने सुद्धा मुलांची प्रगती होते. असे घरगुती अनेक उपाय, सरस्वतीची पूजा, सरस्वतीची मूर्ती तुम्हाला घरात देवघरामध्ये ठेवायची आहे. मला सुद्धा आणायची आहे. आता मी ती आपल्या पूजा वस्तू भांडारमध्ये ठेवणार आहे, तेव्हा तुम्ही अवश्य घ्या. सरस्वतीची मूर्ती, सरस्वतीचं यंत्र देवघरात असेल तरीही तुमच्या मुलांची भरपूर सारी प्रगती होण्यास मदत होईल. मूर्ती, यंत्र दोन्हीही आपल्याकडे आता लवकरच येणार आहे, तर तुम्ही ते नक्कीच मागवाल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुमच्या सगळ्या मुलांच्या मुलींच्या आयुष्यात भरपूर सुख समृद्धी येऊ दे. ज्या मुली लग्नाच्या आहेत त्यांना चांगला वर मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. मुलांना चांगले प्रमोशन मिळू दे, मुलांचे करिअर घडू दे, तुमच्या मुलांना मुलींना कोणतेही व्यसन कधीच लागू नये ही इच्छा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.